हं?
तर मारलं तरी ते तेवढं पडतं तेवढंच असते. ब्याला येतो ब्याला खाय बर का हात मारून बाई, त्याला धरू नका नाही तर ते पडल.
करतो करतो आणि पुढं मग
धर याला.
कशाला आता झालं.
हां झालं का?
राहू दे ना, घे तू,
झालं हवस.
असं असं ना तुझ्याकडे
तुझा घेऊन, तुझा घेऊन.
आपण सांभाळू ना.
अर्धा अर्धा संभव.
अर्धा अर्ध कुत्र्या मग कुत्र्या कुत्र्यांमध्ये फरक असतोय.
हाय?
मग
म्हणजे म्हणजे.
तू कोणता आणणार आहे मग?
मी आणणार आहे ना.
कोणता आणणार? इंग्लिश?
इंग्लिश नाही ते.
मग
गोर.
या काळीला झाल्यावर डवळं आहे ना, या काळीला डवळं झालं का, या काळीला डवळं झालं का मग ते पाळायचं तो जमन ना.
हम्म ब्याला आहे ब्याला. हम्म दुसरी ब्यालाच आहे.
हम्म.
बरं बा पारून बाई, हे कुत्रं मला काय करते बरं सांगा बरं.
कुठं काय करीत आहे बघ ना, ते पाग येईन तुझी.
धरले का त्याला? धरले का त्याला? ते मोकळच होती ते ना, हाय की त्याला काही?
नाही ना.
त्याला नाही पट्टा घातलेला आहे.
हम्म.
ते बघ ते तसं झालं ते.
पाग आहे ग तिची बेला, काळीची पाग आहे. तू काळी आहे नाही ग, या उरीची पाग आहे म्हणावं लागेल.
धर पसंत धर, धर याला, त्याला धर,
सोड खाली, हागू दे मग तुझी.
त्याला धर. याला आहे दुसरा
तेच का?
खरं खाते ते.
लागलं चाटा.
कसलं
ऐ वडा
बियाला कुठे बियाला? दगड टाका बरं एक
तू टाक ना.
दगड नाही ना इथं,
दगड नाही खडं आहेत.
मग काय?
बारीक दगड नाही ना.
येऊ सक
खात आहे ते त्या
नको म्हणते ते बघ, त्याचा वाज घेतला ना त्याने असं.
पैसे असं करायचं आहे ना, एवढी एवढी चपाती टाकायची,
हम्म.
जा आण जा उठ.
एवढी एवढी आण चपाती टाकायची आणि त्याच्यात दू दूध दूध काला करून त्याला घालायचं मस्त खाय शांत.
हं?
ते नाही खात ना,
ब्याला आहे दुसरा
मटन खाते ते. चिकन चिकन पाहिजे, चिकन
ब्याला आहे, चिकन नाही
चिकन पाहिजे खायला.
मला.
बेल
मग त्याला चिकन पाहिजे ना, कुठून आणत? दुकानात काय चिकन आहे?
अंडे आहे ना.
उद्या आणून आणले
उद्या काय? उद्या शनिवार आहे.
तू आणणार आहे काय?
गावातून कोणतरी आणून.
<laughs> दोघांचं कोणतरी आणि मला वाटलं तू आणती जणू.
नाही तर मग मामा कोण दहा रुपये घेऊन.
हम्म.
कोणत्या मामाकडे? ए मामा
माझा खरं मी खोटं बोलत नाही.
बेला व्हेजिटेरियन आहे.
मी बेलाला बेलासाठी इथपर्यंत आले. त्या बेलाने काय मला केलं का, डखा लावलाय का?
बेलासाठी इथपर्यंत आली.
ते फक्त आहे ना, त्याला चपाती कुस करून घातली ना तरी ते कुत्रे शांत राहते.
धक्का लावला का?
नाही तर हे काय मी तर पाहते वाव झालं वाव झालं वाव झालं.
या काय मी आता शिक बघत आहे.
<laughs>
भारी सांगते ना.
मी आता शिक बघत आहे तुझ्याकडे का मोबाईल एवढा शांत धरलाय.
ती म्हणती मांजराला मांजरापेक्षा कुत्रं चांगलं, ते सारखं मांजर पायाखाली.
व्हिडिओ काढली आता युट्यूब चॅनलला
युट्यूब मध्ये जायचं ना
टाकणार आता.
तो जायचं त्या
टाकू व्हिडिओ
तू जायचं तू
याने दिलंय हे करून.
तू.
तू जायचं युट्यूब मध्ये आता.
तिला बोलून दाखव कशी बोलत.
आहे ना ती कोणती आजी?
दे पाहिजे बाबा. काय माझ्याकडे काय आहे? माका माक काय किंमत राहिली माझी?
काय किंमत राहील.
तुमची आहे किंमत तुम्हाला, मला किंमत आहे का कोणची किंमत आहे का?
का?
तुम्ही तरी दोन दोन तीन तीन अडीच अडीच चपात्या खाता.
एकच का ती
अरे देवा.
ती काय ती वहिनी चालली गावात.
एकच का
पण दोन दोन तीन तीन अडीच चपात्या खाल्ल्यावर किंमत असणारच ना मग.
ते
मग
मग तू पण खा ना.
मग एकच खाल्ली.
मग किंमत कशी येणार तुला?
हे बघ हे
काय?
कुत्र.
मग कुत्रा नाही, कुत्री आहे. कुत्री नाही ती बेला आहे. अय, खाऊ नको ते. काय आहे का विकायला? हा, काय याला हिला देऊन टाकू का? हिला देऊन टाकायचं का?
हा तू देऊन टाक तिला.
का देऊन टाकू ना, आपल्या येईन ना एक टोप येईन ना.
अरे पण
तू आणते ना दुसरा दुसरा कुत्रा आणते ना तू?
कधी?
उद्या आणू ना
कुठून आणणार आहे?
रविवारी
हा?
रविवारी
शनिवारी इकडून
शनिवारी इकडे जाऊन रविवारी इकडून आणू.
धनगरवाडीवर आणू.
धनगरवाडीला जायचंय.
धनगरवाडीचं कुत्रं तुम्हाला परवडन का घ्यायला? आणून देऊ का उद्या रविवारी सोमवारी?
अरे
इथं गुरुवारी आणून देते मी. गुरुवारी नाही सोमवारी. तुम्हाला परवडन का घ्यायला सांगा?
कितीला आहे?
घ्यायचे का?
हा, कितीला आहे?
घ्यायचंय कितीला आहे?
तीनशे तीनशे.
तीनशे तीनशे रुपये चार्ज.
त्याच्यापेक्षा कुत्रं ते भारी आहे,
कसं?
नक्की कुत्रे का कोंबडे?
कोंबडी आहे
हम्म, हम्म,
आणि कुत्री चांगली आहे. ओ वहिनी चालेल का? टाटा टाटा जा.
हम्म. टाटा.
टाटा टाटा.
चालले का तुम्ही? टाटा.
ब्याला कुठे ब्याला?
बेला आहे ती,
तीनशे तीनशे रुपयाचे किती येत असे त्यांच्याकडं?
तुमच्याकडे नाही, आपल्याकडून घ्यायचं,
मग
एजंट आहे ती,
आपल्याकडून घ्यायचं आणि त्यांना द्यायचं.
हे का याला देऊन टाकायचं तीनशेला.
समजलं?
हा, याला देऊन टाकायचं,
तुझा नेम नाही मला बांधून ठेवायला लागेल घरात कुठेतरी. यायची पण
याला देऊन टाकायचं. आपण मी दुसरं आणू. मी आणते शनिवारी,
त्याला पुढे
उद्या शनिवार आहे.
त्याच्या शनिवारी नाही गुरुवारी आणू आपण दुसरं.
उद्या शनिवार आहे,
तुझे शनिवार आणि गुरुवार काय फिक्स काय?
नाही नाही दुसरं आणायचं.
पण त्याला खायला आई त्याचीच गाडी आहे का?
फक्त मी तुम्हाला मी तुम्हाला म्हणते कुत्री आणा,
त्यांची गाडी होती.
मग कुत्रीच पाहिजे आम्हाला बी.
कुत्र नाही
मग मांजरे,
आपल्याची गाडी होती.
आत्याची पण असेल
मांजरी.
कोणाची?
मांजरे लागत आहे तुला.
त्यांच्याकडे आहे ना, दोन दोन आहे, दोन आहे दोन.
नाही यांच्याकडे यांच्याकडे
यांच्याकडे आहे ना तीन.
त्यांचं सफेद मांजर आणून टाक ना इकडं.
यांच्याकडे नाही, यांच्याकडे
ते मांजर
त्यांचं
कुत्री यांच्याकडे
आणते का?
त्यांचं सफेद मांजर आण ना, पांढरं मांजर आण ना, पांढरं
मांजर आणते का?
मांजर
ताई
छोटं पिलो
यांच्याकडे.
ताईची त्यांची मांजर आणि तर ते बसली
म्हणजे ते मांजर बॉस करीन बाई.
नाही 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 वचकडे ते सुधारलंय ते.
नाही बसली. आता याने काय केलंय तुला?
याने काही केलं का?
हे तर कुत्रा आहे.
जाऊया आम्ही. बघ तिथं,
जा लवकर.
वहिनीची पोर घेऊन बस.
ते बघ तिथं आहे वय.
ते बघ ते कुत्र
किंमत काय आहे? ते तीन तीन अडीच अडीच चपात्या खात्यात, त्याच्यात तिला किंमत नाही.
कुत्रा नाही, तू काय कर, तू पण तीन चपात्या खा.
हे ब्याला कुठं चाललाय बघ.
ते चालली झोपायला. तू त्रास कशाला देतो तिला? झोपली बिचारी.
अरे त्या ब्यालाला काहीतरी आणायचं ना,
काय आणायचं? कुरकुरे,
कुरकुरे नाही ते लाल असं चिवड्यासारखं वडापाव नाही ते नसतं का काय
वडापाव, वडापाव, मग हा
कोणता चिवडा?
ते हे काय म्हणतात त्याला, भाकरवडी नाही रे, दुसरं काय ते ते चपात्याचं नसतं का ते लाल, ते आणायचं ब्यालाला खायला उद्या.
काय भाकरवडी, आ, कोण बॉबी?
बाजरी नाही ते हे काय आणायचं, भाकर आणि चपाती ते आणायचं आणि तिला घालायचं सकाळी, सकाळ नाही संध्याकाळचं घालायचं,
हम्म. आणि त्याने त्याने काय होईल?
आणि अजून अजून काय?
संध्याकाळचं नाही सकाळचं घालायचं त्याला.
अजून काय?
काय नाही मग सकाळचं घातलं की संध्याकाळी हाय.